भिवंडीतील सरवली एमआयडीसीतील भीषण आग. कल्याण रस्त्यावरील सरवली गोवा MIDC परिसरात आज सकाळी भीषण आग लागून एकच खळबळ उडाली आहे. मंगलमूर्ती डायनिंग कंपनीत सकाळी 10च्या सुमारास ही आग लागली आहे. कपड्यांवर रंगप्रक्रिया करणाऱ्या 3 मजली कंपनीच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या मजल्यावर ठेवलेल्या मोठ्या प्रमाणातील कपड्यांच्या साठ्याला आग लागल्याने आगीचं काही क्षणातच उग्र रूप धारण केलं आहे. संपूर्ण इमारत आगीच्या ज्वाळांनी वेढली गेली असून घटनेनंतर तातडीने भिवंडी अग्निशमक दल घटनास्थळी दाखल झालं. परंतु परिसरातील विद्युत पुरवठा बंद झाल्याने आणि पाण्याच्या तुटवड्यामुळे आग विझवण्यात अडथळे येत आहेत. त्यामुळे कल्याण, उल्हासनगर आणि ठाणे अग्निशमक दलाची मदत मागवण्यात आली आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही, मात्र कोट्यवधी रुपयांचं आर्थिक नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. आग लागण्याचं नेमकं कारण अद्याप समोर आलेलं नसून तपास सुरू आहे.
किती वाजेची घटना आहे आणि काय नक्की या ठिकाणी आता परिस्थिती आहे?
आमच्या फायर ब्रिगेडला 9:25 ला कॉल आला. 9:25 ला कॉल आल्यानंतर पत्ता आम्हाला असा भेटला की MIDC सरवली. त्यानंतर आम्ही त्या येऊन पाहणी केली असता मंगलमूर्ती डाईंग याला आग लागलेली आहे आणि सेकंड फ्लोअर पूर्ण पेटलेला आहे. फर्स्ट फ्लोअरला थोडीफार आग कमी आहे, पण आता सेकंड फ्लोअरला पूर्ण आग लागलेली आहे. आग विझवण्याचं काम चालू आहे.
यामध्ये काय साहित्य आहे नक्की? काय झालं?
कपडा आहे, जास्त करून कपडा आहे.
आणि ते केमिकल आणि इतर
केमिकल नाही, कपडा आहे. कपड्याची पूर्ण
आणि आज उद्याला आता काय तुम्हाला अडचण येते?
आता अडचण एवढी आहे, पाण्याची जरा कमतरता आहे. लाईट बंद केल्यामुळे इथं आम्हाला टाक्यातनं पाणी खेचता येत नाही.
पण MIDCच्या इथे काही अग्निशामक यंत्रणा काय आले का?
अग्निशमन यंत्रणा आहे ते, पण लाईट गेल्यामुळे त्यांचा डीजे आणि चालत नाही. त्यामुळे आता आम्ही थोड्या वेळात कल्याणची गाडी बोलवलेली आहे, आलेली आहे. ठाण्याची बोलवले, उल्हासनगर बोलवले आणि भिवंडीची आहे.
यात काही जीवितहानी?
जीवितहानी झालेली नाही.